पोलीस भरती दोन हजार तेवीस मधील पोलीस शिपाई पदासाठी मुदतवाढ झालेली आहे. ही मुदतवाढ एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत होती, ती पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. तर पंधरा दिवसांनी वाढ झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता प्रेस नोटीस काय आहे. तर पोलीस भरती दोन हजार तेवीस मधील पोलीस शिपाई संवर्गातील पदासाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महा I T यांच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक स संमत केले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना एस सी बी सी प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे. म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याचा करण्याची अंतिम मुदत दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात येत आहे. तर तुम्ही जो हा अर्ज आहे तो पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत भरू शकता. तरी खूप महत्त्वाची बाब आहे. त्यामध्ये म्हणजे अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेली अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. जर प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असेल तर तुम्ही त्याची पोचपावती पण अर्जामध्ये सादर करू शकता. मात्र कागदपत्र पडताळणीवेळी त्याच्याकडे विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे आवश्यक असणे आवश्यक आहे. तर तुम्ही आता एस सी बी सी वाल्यांनी पा पावती अर्जाची जी पावती आहे ती अपलोड करू शकता. तर ज आणि त्यानंतर सिलेक्शन जेव्हा कागद व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतील, कागद पडताळणी, तेव्हा तुम्हाला ते कंपल्सरी असणं प्रमाणपत्र गरजेचं आहे. आता प्रमाणपत्राची गरज नाहीये, पण तेव्हा तुम्हाला कंपल्सरी पाहिजे. तर एस सी बी सी वाल्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर तुम्ही पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज भरू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पोलीस भरती दोन हजार चोवीसचे सर्व अपडेट वेळेवर घेऊन येणार आहोत. धन्यवाद.